नमस्कार. सध्या मी आपणाशी जे बोलतो आहे ते व्रत, उद्यापनं किंवा आपल्या भारतीय परंपरा आणि प्रथा यांचं मी आपल्यासमोर चर्चा करत आहे. उद्या शनी प्रदोष आहे आणि या शनी प्रदोषाची जी कथा आहे ही भगवान शंकराच्या उपासनेची एक कथा सांगितली जाते. या कथेचा म्हणजे स्कंदपुराणात किंवा अनेक पुराणामध्ये त्याचं वर्णन आहे की कशा पद्धतीनं शिवांची पूजा केली की काय प्राप्त होतं, शिवांच्या पूजेमध्ये कोणत्या वस्तूंचा वापर केला की काय प्राप्त होतं, असं मोठं वर्णन स्कंदपुराण असेल किंवा अनेक पुराण आहेत, शिव महापुराण असेल, याच्यामध्ये आपण लिखित स्वरूपामध्ये उपलब्ध आहेत. पण अनेक महात्मे, अनेक संत, अनेक महंत या लोकांनीसुद्धा लोकांच्या अनेक अडचणी बघून त्यावेळेला त्यांना जे जे उपाय सुचवले त्या उपायातनं त्या लोकांना काही जी फळं प्राप्त झाली ती फळं घेऊन ती व्रतं त्यांनी केली आणि ती व्रतं जी काही केली त्याचं विश्लेषण वेगवेगळ्या पोथ्यामधून आणि पुराणातून केलं गेलेलं आहे. आपलं गुरुचरित्र हे जे महाराष्ट्रातला अत्यंत प्रसिद्ध ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये दत्त महाराजांचे दोन अवतार प्रामुख्यानं वर्णन केले गेलेले आहेत. एक आहेत श्रीपाद आणि दुसरे आहेत नरसिंह सरस्वती. तर श्रीपाद श्रीवल्लभ जे होते त्यांचा ज्यावेळा चरित्राचं विश्लेषण केलं गेलं तर त्यात महाराजांनी ह्या शनी प्रदोष क कथेची महती वर्णन केलेली आहे. आणि ह्या कथेमध्ये एका ब्राह्मणाची त्यांनी कथा सांगितली आहे की तो त्या ब्राह्मणाला एक मु ती दाम्पत्य असतं आणि त्यांना एक मुलगा होतो. पहिली त्यांची अनेक वेळेला मुलं मरत असतात, तर त्यांना एक मुलगा होतो आणि तो मुलगा झाल्यानंतर तो अगदी मंदमती निघतो, म्हणजे त्याला फारशी बुद्धी नाही किंवा अशा पद्धतीनं मोकाई असतो, अशा पद्धतीचा तो मुलगा त्यांना प्राप्त होतो. तर तो वडील त्या मुलाला सारखे मारत असतात की बाबा हे कसं पुढे याचं काय होणार. हा जवळजवळ एक आठशे नऊशे वर्षापूर्वीचा कालखंड आहे. आणि श्रीपाद श्री वल्लभ जे आहेत पिठापूरला जन्मले होते, तो जवळजवळ आठशे नऊशे वर्षापूर्वीचा कालखंड आहे. त्या काळामध्ये जी परंपरेनं व्रत आणि वैकल्य केली जाते होती त्या काळातला हा कालखंड सांगितला जातो. श्रीपाद श्री वल्लभाने त्या ब्राह्मणांची भेट झा व्हायच्या अगोदर त्यांना तो मुलगा झालेला असतो आणि ते तो मुलाला शिकावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारे मारत असतो. तर ती त्याची बायको म्हणते की अहो तुम्ही त्या मुलाला सारखं हे असं करता तसं करता, तर तो मुलगा शिकेल कसा, त्याला येतच नसेल तर तो शिकेल कसा. तर वडील मग काही ठीक आहे, आता बायको म्हणते म्हणून ते गप बसले पुढं. पण काही दिवसानं त्या वडिलांचाही मृत्यू होतो आणि मग ती मुलगी, ती आई आणि तो मुलगा असं राहत असतात. पण त्या मुलाला काहीच येत नसतं, कोणती वेद विद्या असं काही येत नसतं, तो ब्राह्मण असतो. तर मग ते ठरवतात की आपण आता जीवोजो नदीत जाऊ. तर तिथं जातात, तर त्यावेळेला त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ त्या स्नानासाठी नदीवर आलेले असतात. ते बघतात, तर ते मुलगा आणि ती आई ते दोन महाराजांची पाया पडतात आणि महाराजांनी विचारतात की असा असा आम्हाला प्रॉब्लेम आहे की हा मुलगा जो आहे ह्याला काहीच येत नाही आणि असला मुलगा घेऊन त्याला काही येत नाही, काही विद्या नाहीत, काहीच नाही, असा हा मतिमंद मुलगा घेऊन मी तरी जगून काय करायचं, म्हणून मी मरायलाच आलेली आहे, तर तुम्ही आम्हाला काही मार्ग सांगा. तर त्यांनी सांगितलं की स्कंद पुराणामध्ये अशी जी कथा एक आहे की त्या स्कंद पुराणामध्ये भगवान शिवांची प्रार्थना केली किंवा आराधना केली तर बरेच संकटातनं आपल्याला मुक्त होता येतं. मग त्यांनी ती प्रदोष कथा सांगितली. तिथल्या एका अवंती स्कंदपुराणात जी आलेली अव त्या राजाची कथा, चंद्रसेन राजाची कथा सांगितली की तो चंद्रसेन राजा असतो, तो ईश्वराचा भक्त असतो, ईश्वर म्हणजे भगवान शंकर, आणि तो प्रदोष पूजा. प्रदोष म्हणजे काय की आपल्या भारतीय परंपरेत पंचांग पद्धतीमध्ये किंवा भारतीय परंपरा आपली जी पद्धत आहे ही चंद्रावरती आधारित आहे. म्हणजे चंद्राच्या ज्या कला आहेत, प्रतिपदेपासून पौर्णिमा आणि पौर्णिमेनंतरची प्रतिपदा ते अमावस्या, असे दोन पंधरा पंधरा दिवसात शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष असे म्हणतात. म्हणजे चंद्र पूर्णावस्थेपर्यंत येणाऱ्या येणाऱ्या पंधरा दिवसांना शुक्ल पक्ष आणि पुढच्या पंधरा दिवसाला कृष्ण पक्ष म्हणतात. तर ही जी त्याच्यामध्ये जो त्रयोदशी म्हणजे तेरावा दिवस प्रत्येक ठिकाणी दोन पार्टमध्ये तेरावा दिवस त्याला त्रयोदशी म्हणतात. तर त्रयोदशी या दिवशी भगवान शिवांची पूजा करावी असं शिवांच्या एकंदर व्रतमहात्म्यात दिसतं की त्यात प्रामुख्यानं शिव त्या दिवशी प्रसन्न जास्त होतात किंवा शिवांची फळं जास्त मिळतात. म्हणून ही पारंपरिक प्रथा अशी आहे की प्रदोष पूजा, प्रदोष पूजा म्हणजे तेराव्या दिवशी त्रयोदशीला केलेली पूजा. पण प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतरची चाळीस मिनटं किंवा सूर्यास्ताच्या अगोदरची चाळीस मिनटं अशी काही ठिकाणी मांडण्याची प्रथा आहे. काही लोक सूर्यास्तानंतर अडीच तासाचा कालखंड मानतात, तर त्याला प्रदोष म्हणतात. तर तो जो प्रदोष काळ आहे त्या काळामध्ये भगवान शंकरांची जी पूजा केली जाते तर ती पूजा अतिशय फलदायी ठरते असं अनेक पुराणात आणि ह्याच्यात सांगितले गेलेलं आहे. तर शिवांना सगळ्यात आवडतं म्हणजे काय, शिव भगवान शंकर हे जे आहेत हे अभिषेक प्रिय आहे. म्हणजे त्यांना पाण्याचं स्नान जरी घातलं तर ते अत्यंत संतुष्ट होतात. त्यांना आशुतोष असं म्हणतात. आशुतोष म्हणजे कोणतंही तुम्ही केलेली कृती ना ते लगेच तुम्हाला आशीर्वाद देतात. अत्यंत भोळ्या स्वभावाचे हे दैवत आहे आणि विशेष करून दारिद्र्य आणि ज्या झालेल्या दंपत्यांना मुलं होत नाहीत किंवा काय, तर त्या लोकांनी ही प्रदोष पूजा करावी अशी एक आख्यायिका आहे. तर श्रीपाद श्री वल्लभ त्या स्त्रीला ती च चंद्रगण राजाची कथा सांगतात की त्यांना ते प्रदोष पूजा केली. त्यामुळं गवळी लोक जे होते त्या गवळी लोकांनी गवळी लोकांच्या घरात ती जी मुलं होती त्यांनी ती पूजा बघितली आणि त्यांनीसुद्धा खोटी खोटी आपली गंमत म्हणून तशी शिवपूजा करायचा वा नदीच्या वाळवंटात जाऊन तशी केली. तर ती जी प पूजा आहे तर ती त्या लोकांना फलित झाली. पुढं श्रीकृष्णाचा जन्मसुद्धा ह्याच कारणातनं झालेला आहे. गवळ्यांच्या घरी जो झाला तो त्याच कारणानं झाला. तर त्यावेळेला ते त्या मंदमती असणाऱ्या त्या आईला त्यांनी ती कथा सांगितल्यावर त्यांनी सांगितलं की तू ह्या पद्धतीनं जर शिवांची आराधना केली तर तुझी पूर्वकर्म दूर होतील आणि तुला तुझ्या म्हणण्यानुसार हे होईल. तर ती काय म्हणाली की मला असा मंदमती मुलगा नको, मला पुढच्या जन्मी तुमच्यासारखा असा ज्ञानी महापुरुष मला जन्म व्हावा माझ्यापोटी. तर महाराजांनी सांगितलं की तू शिवांची आराधना करत राहा आणि विशेष करून प्रदोष पूजा कर. आणि ज्या दिवशी शनी शनिवार असतो आणि त्या दिवशी जर प्रदोष आला, त्रयोदशी आली, तर त्या शनिवार अधिक त्रयोदशी आणि प्रदोषकाळ अशा जर वेळेला तू पूजा केली तर ती त्याचा फळ जास्त आहे. तर ती शिवांची पूजा ती स्त्री करायला लागली. तर पुढं महाराजांच्या आशीर्वादानं त्यांनी त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवल्यावर त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. तो अनेक वेदांच्यामध्ये चांगला ज्ञानी झाला. आणि पुढचा जो जन्म झाला श्रीपाद श्री वल्लभांचा गुरुचरित्रामध्ये असलेले तो नरसिंह सरस्वतींचा झाला. तर त्यांच्या आईवडिलांच्या रूपानं हे दाम्पत्य पुन्हा आलं आणि महाराजांनी त्यांना पूर्वजन्मीचं स्मरण करून दिलं की हे मागच्या जन्मी तुम्ही भगवान शंकरांची अशी प्रदोष पूजा केलेली होती, त्याच्यामुळं त्यावेळेला तुम्ही माझ्याकडे मागणं केलं होतं की आमच्या पोटी असा ज्ञानी पुत्र व्हावा तुमच्यासारखा, श्रीपाद श्री वल्लभ जे महा महाराज होते त्यांच्यासारखा, तर त्याचा अंश म्हणून मी तुमच्या पोटी आलेलो आहे असं महाराजांनी पुढच्या श्रीपाद श्री वल्लभ जे नरसिंह सरस्वतीचा जो गाणगापूरचा अवतार आहे दत्त महाराजांचा, जो वाडीमध्ये किंवा औदुंबरमध्ये महाराज राहिले, तर तो अवतार हा नरसिंह सरस्वतींचा जो झाला तर तो ह्या प्रदोष पूजेच्या पूजेचा जे फळ होतं त्याचाच तो झालेला आहे असं महाराजांचं मत होतं. तर जे लोक प्रदोष पूजा करतात त्यां त्यांना जर मुला होण्यात काही प्रॉब्लेम असेल किंवा दारिद्र्य असेल तर आपल्या एक प्रथेप्रमाणे शंकरांची पूजा करायला सांगितली जाते आणि ही शिवपूजा माणसांचं दारिद्र्य पण दूर करते आणि जर त्या घरात कोणत्याही अडचणी असतील, मुलं होणं किंवा काय, तर हा शिवपूजेच्या महात्म्यानं तो दोष दूर होतो. कारण आपली अनेक जन्माचे अनेक कर्म आहेत, त्याची पाप आणि पुण्य घेऊन आपण जगतो. त्यामुळे ही व्रत आणि उपासना आपल्या भारतीय ज्ञानी लोकांनी यासाठी सांगून ठेवली की जे तुमचे कर्माचे दोष आहेत ती पापं तुमच्या मागं पळत राहतात आणि जी तुमच्याकडे अगदी छोटीशी पुण्य असतात ती फार काय काम करू शकत नाही. तर त्यासाठी हे देवतांचं आराधन करा. देवता ह्या अत्यंत समर्थ आहेत आणि त्यांचं तुम्ही आराधन केलं असता तुमचं कल्याण होऊ शकतं. भगवद्गीतेमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं, ब श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे की परस्परम भावयंता श्रेया परमवाप्यथा असं एक वाक्य येतं. परस्परम म्हणजे काय, मानव लोकांनी देवतांची उपासना करावी आणि देवता तुम्हाला ते तुमच्या इच्छेनुसार ती फळं देतात. आणि देवतांना ज्या गोष्टी प्राप्त होत नाहीत ती मान माणसांना द्यावी देवतांना, की एकमेकांच्या परस्परम भावयंता, एकमेकांच्या पद्धतीनं आराधना केल्यानंतर तुमचं जीवन सुखकर होऊ शकेल. ही सांगण्याची मुख्य कथा अशी आहे की देवतांची आराधना केल्यानंतर लोकांच्या जीवनातले कष्ट दूर होतात. ही भारतीय प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे भगवान शंकरांची आराधना, भगवान शंकर हे सर्व गुरुस्थानांचं गुरुस्थान मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. सर्व गुरुस्थानं जेवढे आपल्या हिंदू धर्मात आहेत त्या सर्व संप्रदायांचं आद्य स्थान जर कुठलं असेल गुरुस्थान, हे तर भगवान शंकर आहे. आणि त्यांची जे लोक आराधना करतात त्या लोकांच्या जीवनातले सर्व कष्ट दूर होतात. शनिवारी श भगवान शंकरांची पूजा आणि पिंपळाची पूजा जे लोक करत असतात त्यांना शनीची जी नक्षत्र आणि ग्रह नक्षत्रांच्या मधली जी शनीपीडा आहे ती मोठ्या प्रमाणात कमी होती, असं पण आपलं पुराण आणि शास्त्र सांगतात. हे असं मला ह्या आजच्या या शनी प्रदोष कथेविषयी आपल्याला सांगायचं होतं. धन्यवाद.